सामान्य जनतेचा पलटण संस्थांचे अधिपती सर्व मालुजी राजे यांनी आवर्जून सहकार आपल्या संस्थानामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आणला होता प्रत्यक्षात त्या ठिकाणी बँकेची स्थापना करून ती सुद्धा सहकारी बँकेची स्थापना करून मा कमी अशा प्रकारच्या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कमीत कमी व्याजदराने त्या ठिकाणी कर्ज पुरवठा होत होता म्हणजे काय स्वातंत्र्यानंतर झालं अशातला भाग नाही स्वातंत्र्याच्या आधीपासून हे काम चालू आहे आणि ते पर्यटन संस्थांमध्ये चालू होत हे आवर्जून या ठिकाणी सांगितलं पाहिजे माहिती करून घेतली पाहिजे वास्तविक एखाद्याला पीएच डी करायचा असेल तर त्या विषय होऊ शकतो एवढा हा महत्वाचा विषय या संस्था आल्या कशा स्थापन कशा झाल्या कोणी केल्या त्या काळामध्ये तुम्हाला माहिती आहे शिक्षणाचं प्रमाण किती होतं पण त्या काळामध्ये त्या ठिकाणी आपल्या गावातील एक प्रतिष्ठित असणारे स्वर्गीय भोसले साहेबांसारखे गृहस्थ त्या ठिकाणी फुडवून अशा प्रकारची संस्था निर्माण करतात निश्चितच याच्यामध्ये काहीतरी असल्याशिवाय हे शक्य होऊ शकतं का आणि त्या वेळेपासून अशी भावना असणारी लोक होते त्यामुळं आज आपला जे एक प्रगत राज्य आपण समजतो आपला भाग हा प्रगत भाग आपण समजतो त्यामुळं तो झालेला आहे आणि त्याची पाळोमुळं फार जुनी आहे फार खोलपर्यंत पसरलेली आहेत ती व्यवस्थितपणे पुढं नेण्याची जबाबदारी मात्र आपल्या सर्वांची आहे आणि त्यामुळे संस्थेचे संचालक चेअरमन व्हाईस चेअरमन त्यांचे सर्वच संचालक यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आज ज्या वेळेला या ठिकाणी मी आपल्यासमोर उभा आहे आणि आपल्यालाही कल्पना आहे की ज्या वेळेला आपण एखादी विकास संस्था चालवत असतो विकास संस्था प्रामुख्याने कशाच्या जीवावर चालते ऊस उत्पादकाच्या जीवावर ही विकास संस्था चालते आणि ऊस उत्पादकाला त्या ठिकाणी योग्य वेळी योग्य भाव मिळाला तर विकास संस्था ही थकबाकीत जात नाही आणि वेळेत त्या ठिकाणी कारखान्यातून पैसे मिळत असल्यामुळं चांगल्या प्रकारचा नफासुद्धा त्या ठिकाणी आपल्याला मिळवता येतो ते आपण सर्वजण जाणतो आपल्या जेवढ्या या कॅनॉलच्या भागामध्ये संस्था आहे कॅनॉल नंतर आला संस्था तुमची जुनी आहे कॅनॉल साधारण तीस एकतीस साली आला त्यामुळे या ठिकाणी तेहतीस साली कारखाना झाला सांगण्याचा मुद्दा असा आहे की ज्या वेळेला ऊस कारखानदारी व्यवस्थित चालते त्यावेळेला संस्था व्यवस्थित चालते आणि त्याच वेळेला शेतकऱ्याचा त्या ठिकाणी हा फायदा होत असतो शेतकऱ्याच्या चा। हातामध्ये काहीतरी पैसे पडत असतात साखरवाडीची कारखानदारीची परिस्थिती आपण सर्वजण जाणतो काहीच वर्षापूर्वी आपण त्याचा फार मोठा अनुभव घेतला आखा सीझनच त्या थी ठिकाणी गायब झालेला होता नाही वस्तुस्थिती आहे का नाही तुम्ही सांगा नसेल तर सांगा की तुम्ही बोलताय चुकीचं बोलताय ऊस तर गाडला गेला पण आख्या सीजनचे पैसेच कुणाला दिले नाही कामगारांना दिले नाही पण रामराजे साहेबांना तुमच्या सर्वांच्या समक्ष या ठिकाणी मी मनापासून त्यांचे आभार मानतो आपण सुरुवातीला डॉक्टर मुंडे दुर्दैवाने जो काही प्रसंग घडला त्याबद्दल मला काही बोलायचं नाही परंतु त्यांना आपण श्रद्धांजली व्यक्त केली काही कारणामुळे त्यांना आत्महत्या करायला रामराजांनी एक आत्महत्या वाचवली साखरवाडीतली हे बरोबर आहे का चुकीचं तुम्ही सांग कोणाची वाचू आणि आता त्यांनीच बोलावं हे दुर्दैव आहे हा कारखाना कशाही परिस्थितीत चालू राहायला पाहिजे या दृष्टिकोनातून जो त्यावेळेला निर्णय झाला मी ह्या सर्व ज्या काही घटना घडत गेल्या त्याला मी सुद्धा काही थोड्याफार प्रमाणात साक्षीदार आहे रामरायांचा अत्यंत प्रामाणिक प्रयत्न होता की हा कारखाना चालू व्हायला पाहिजे कारण ह्या कारखान्यावरती असंख्य शेतकरी अवलंबून आहेत शेतकऱ्याची काहीतरी व्यवस्था कुठल्या तरी कारखान्यात ऊस घालण्याची होईल परंतु कामगारांचं काय त्यांच्या थकीत पगाराचं काय आज सगळं मिळायला लागलंय म्हणून चेहरे तुमचे आज खुललेले आहेत पण ते दिवस आठवायला पाहिजे कुठल्या अडचणीत आपण त्यावेळेला आहोत आणि अडचणीतून आपल्याला कुणी सोडवत आणि हे जर तुम्ही आठवलं तर तुमच्या लक्षातील की ही कारखानदारी किती महत्वाची आहे तो जो सीझन झाला त्या सीझन मधल्या कोणालाही सतरा अठराच्या सीझनला कुणालाही कुठल्याही शेतकऱ्याचं त्या ठिकाणी रुपयाचं बिल मिळालं नाही आज अनेक शेतकरी येतात रामराजांकडे आणि त्यांना म्हणतात की आमच्या बिलाचं काय विचारायला कुणाला जायला पाहिजे विचारायला येतात कुठं कारण ज्या वेळेला दत्त इंडियाने हा कारखाना घेतला एन सी एल टीमधून एन सी एल टीनी जेवढी रक्कम त्या ठिकाणी त्यावेळच्या मॅनेजमेंटनी त्यांच्या रेकॉर्डवर असलेली एन सी एल टीला कळवली गेली तेवढी सर्वच्या सर्व उसाची आणि कामगारांची रक्कम त्या ठिकाणी अदा केली गेली ह्याची तुम्हालाही सर्वांना कल्पना आहे आणि त्यानंतरच्या काळामध्ये जी एन सी एल टी मध्ये नव्हती ती सुद्धा रक्कम कशा ना कशा प्रकारे दत्त इंडियाच्या माध्यमातून रामरायांच्या मध्यस्थीने ती शेतकऱ्यांना आज सुद्धा त्या ठिकाणी देण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी पावलं उचलली गेलेली हे सगळं सांगण्याची आवश्यकता आहे आज कामगारांचे प्रश्न त्या ठिकाणी पूर्णपणे प्रॉव्हिडंट फंड सहित माग लागलं का नाही मार्गी लागले हे सगळं कशामुळे घडलं वेळीच लक्ष घातलं आता त्या ठिकाणी कोणाला फसवायचा विषय होता त्या ठिकाणी कोणाला हितून काढून दुसऱ्याला घालण्याचा प्रश्न होता एकच प्रश्न होता की हा कारखाना चालला तर या भागातील असणारी सर्व अर्थव्यवस्था चालणार आहे आणि ही अर्थव्यवस्था चालल्या तरच त्या ठिकाणी कामगारांचं आणि त्या ठिकाणी ऊस उत्पादक शेतक शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी हित आहे याची जाणीव ठेवूनच एक आपण तालुक्याचं प्रतिनिधित्व करतो ही जबाबदारी ते कर्तव्य त्याचं भान ठेवूनच रामरायांनी उचललेले पाऊल आणि मी तुम्हाला सांगितलं मी साक्षीदार होतो प्रल्हाद पाटलांना सुद्धा अनेकदा संधी दिली कुठून दुबईहून पैसे येणार होते कुठून इकडून येणार होते तिकडून येणार होते अनेकदा मीटिंग पुढं ढकलली की ते पैसे येत आहेत येऊ द्या त्यांना पहिली संधी द्या त्यांनी हे सगळं नाकारावं आणि म्हणूनच मी म्हटलं की रामराजांनी दत्त इंडिया आणलं आणि दत्त इंडिया आणून नुसता त्यांनी चालूच ठेवला नाही आज दहा हजारावरती तुमचा कारखाना घेऊन गेलेत हे घडलं असतं का रडत खडत चालला असता नसता एखाद्या सीजन बंद पडला असता पैसे बुडाले असते कामगारांना काहीतरी केवढ्या रेवड्या मिळाल्या असते प्रॉविडंट फंडून कर्ज घेऊन कारखाना त्या ठिकाणी चालवायचा केविलवाना प्रयत्न झाला झाला का नाही झाला हे सर्व घडत असताना त्या ठिकाणी आज दहा हजारावरती हा कारखाना गाळप क्षमता त्याची वाढवलेली आहे एवढ्या मोठ्या क्षमतेने त्या ठिकाणी इथेनॉल प्लांट उभा केलेला आहे हे सर्व जे घडलं हे घडण्यामागे रामराजांनी या भागाचा विचार करूनच त्या ठिकाणी प्रयत्नपूर्वक हे घडवलं का घडवलं नाही एवढाच माझा प्रश्न आहे आणि मग त्यामध्ये त्यांना दोष देण्यात अर्थ काय कितीला विकत घेतला कितीला विकत घेतला आणि अनेकदा अनेकदा मी ह्या गोष्टी ऐकल्या पण मी एकच प्रश्न विचारतो प्रल्हाद पाटलांनी या कारखाना किती रुपयाला विकत घेतला हे त्यांनी एकदा सांगा त्यांनी एकदा पुढे येऊन सांगावं मी हा शंभर कोटीला घेतला आणि मग दत्तंडे यांनी माझ्याकडून सात कोटीलाच घेतला हे एकदा सांगावं ना त्यांनी आवा तुमच्या आमच्या सगळ्यांकडून त्या ठिकाणी शेअर्स करून आपट्यांकडून पहिल्यांदा स्वर्गीय चिमनराव साहेबांनी हा कारखाना घेतला त्यांच्यानंतर तो गाडे साहेबांकडे गेला त्यांच्यानंतर मॅनेजमेंट काही काळ त्या ठिकाणी मामांकडं होती आणि त्यानंतर त्यांच्याकडे गेली आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर जी काही त्यांच्या पद्धतीची जी उधळपट्टी झाली असेल ती अख्खा सीजनच त्यामुळं गायब झाला ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही आणि त्यांनी आज उठायचं आणि मध्ये रामराजांचा संबंध आपण सुरुवातीला श्रद्धांजली वाहिली अत्यंत दुर्दैवी प्रसंग आहे फलटणचं नाव संपूर्ण राज्यभर देशभर नव्हे संपूर्ण जगामध्ये फलटणचं नाव त्यामुळं त्या ठिकाणी चुकीच्या अर्थाने प्रसिद्ध दिलेला कोण त्याच्या मागे कोण त्याच्या मागे नाही आम्ही कोणावरही रामराजांनी कोणावरही आरोप केलेले नाहीत आम्ही कोणावरही आरोप केलेले नाही आणि करायचेही नाही फक्त योग्य मार्गाने तपासून जे कोणी दोषी असतील शेवटी घटना अत्यंत दु दुर्दैवी घटना आहे दुर अशी घटना घडता कामात जे कोणी दोषी असतील त्यांना त्या ते ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे एवढीच आपली प्रामाणिक भावना आहे आणि प्रामाणिक इच्छा आहे त्या पलीकडं काहीच नाही जाणीवपूर्वक ह्याच्या मागं रामराजेच जाणीवपूर्वक ह्याच्या मागं आज कुणीतरी म्हटलं की राजे आता आम्ही काय कोणाला आत्महत्या करायला सांगणार आहे कोणाच्या जा खिशात जाऊन चिठ्ठ्या ठेवणार आहे असं काय घडणार आहे हे काय माहिती होतं जे काही घडलं ते तुमच्या सर्वांच्या समक्ष आपोआपच घडत गेलेलं सर्व चित्र आपल्याला दिसतंय आणि असं काही घडलं की त्याला त्याची प्रसिद्धी ही आपोआपच वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या थरातून जातच असते आणि त्याच्यामध्ये जर काही कोणाची नावं आली गेली असतील तर ती त्यांच्या पद्धतीने त्यांना त्यांनी उत्तरं द्यावी पण त्याच्या मग रामराजेच आहे असं म्हणणं हे अत्यंत मूर्खपणाचं ह्याच्याशिवाय दुसरं काही मला ह्या ठिकाणी फारसं या विषयाच्या संबंधाने बोलायचं नाही आज आपला संस्थेचा दिवस आहे एक चांगला दिवस आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून आहे अत्यंत यशस्वीपणे शंभर वर्ष या संस्थेने पूर्ण केलेली आहेत एक अत्यंत नक्कीच आनंदाची बाब आहे अनेक सहकारी संस्था निघतात शंभर वर्ष कुठल्या दहा वर्षसुद्धा नीट चालत नाहीत अनेक पदपड्यांची उदाहरणं देता येतील दुर्दैवाने तुमच्या कारखान्याचं उदाहरण देता येईल सुदैवाणी तो चांगला झाला पण जाता जाता पुन्हा मी एकदा रामरांना सांगणारे तुमच्यामुळं एक आत्महत्या वाचलेली आहे आणि ते तुम्हाला कबूलच करावं लागेल नाहीतर लोक दारात त्यांच्या बसली असती नकोजीव केला असता ती तुमच्या दारात येतात कामगार कुठे येतात प्रश्न सोडवायला रामराजांकडे प्रश्न सुटल्यावर कुठं जातात मला माहित नाही अहो तुमचे प्रश्न कुणी सोडवले हे प्रश्न सुटले असते का या ठिकाणी दत्त इंडिया आली नसती तर हे काही प्रश्न सुटले नसते हाय तशी परिस्थिती असती आज बाजारपेठ त्यामुळं साखरवाडीची काय फरक पडलेला आहे तुम्ही जाणता बाजारपेठ्यापेक्षा पे आपल्या जा खिशात पैसे येत आहेत कामगाराच्या खिशात पैसे येत आहेत आणि ह्या भागातला दर पूर्वी कोण ठरवत होतं माळेगाव सोमेश्वर मागच्या सीझनला कोणी दर ठरवला साखरवाडीने जर ठरवलं म्हणजे ह्या संपूर्ण परिसराचं अर्थकरण त्या ठिकाणी ठरवण्याची ताकद जर कोणामध्ये असेल तर आज साखरवाडीमध्ये हे जाणून घ्या म्हणजे एवढी मोठी प्रगती ह्या परिसराची झाली कारण एक साखर कारखाना आणि त्या साखर कारखान्याच्या माध्यमातून त्याच्यावर अवलंबून असणारे हजारो लोक असतात आणि तो जर नीट चालला तरच हे जा हजारो लोकांचे संसार नीट चालत असतात तो जर नीट चालला नाही तर त्या ठिकाणी आपल्या आया बहिणींना त्या ठिकाणी फोरपायला जावं लागतं हे कृपा करून विसरू नका एवढंच ह्या ठिकाणी मला सांगायचं हे विसरून चालणार नाही आपल्याला आणि ह्याच्यामधून फायदा काय आहे रामराजांचा <laughs> आजही म्हणतो की फायद्यापेक्षा त्या ठिकाणी सतरा अठराची आमची बिलं झाली नाही आता तुम्ही चालवायला घेतलाय तुम्ही नाही घेतला दत्त इंडियाने घेतलाय मग ती दत्त इंडिया, इंडिया तुमच्याकडूनच आली आहे आमची बिलं आता तुम्ही द्या म्हणजे हे उलटं काम झालं आणि त्यातून सुद्धा मार्ग काढत काढत त्या ठिकाणी प्रामाणिकपणे रामराजांनी शेतकऱ्यांची बिलं देण्याचाच प्रयत्न सतरा अठराची संबंध नसलेली सुद्धा बिलं देण्याचा एन सी एल टीमध्ये नसलेली सुद्धा बिलं देण्याचा प्रयत्न केलेला आहे हे आपल्याला त्याची जाणीव ठेवायला पाहिजे कामगारांनी त्याची जाणीव ठेवायला पाहिजे आणि ताकदीने हा परिसर ज्या अर्थव्यवस्थेमुळे उभा राहिलेला आहे तो ढासळता कामा नाही याची आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे तरच आपल्यासारख्या अनेक संस्था ह्या चांगल्या प्रकारे चालणार आहेत एखादी मोठी संस्था आजारी पडली की त्याच्यावर अवलंबून असणारी कितीतरी आजारी पडतात एखादी मोठी बँक आजारी पडली की आपले पतसंस्थेचे असणारे त्यामध्ये पैसे अडकतात आपणही आजारी पडतो तशीच ही सर्व परिस्थिती आहे त्यामुळं सर्व शेतकरी बंधूंनी ज्याच्यासाठी ह्या सर्व आटापिटा केला जातो शेतकरी वर्ग आहे कामगार वर्ग आहे त्याच्याकरता काम करणाऱ्यांच्या पाठीमागं ठामपणे खंबीरपणे उभं राहण्याची भूमिका घेण्याची आवश्यकता आहे एवढंच या ठिकाणी सांगून आपल्या संस्थेला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो उत्तरावतर अशीच प्रगती या संस्थेची होत राहो आणि या माध्यमातून शेतकऱ्यांचा आपल्या सर्वांचा त्या ठिकाणी फायदा होत राहो अशा प्रकारच्या शुभेच्छा व्यक्त करतो आपण मला या कार्यक्रमाला आवारजून बोलवलं त्याबद्दल आपले आभार मानून या संस्थेचे संस्थापक त्यांचे आज पंतू या ठिकाणी आहेत याही सर्व मंडळींचं आणि त्या काळातले सभासद त्यांचे आज पंतूच असतील शंभर वर्ष गेले म्हणजे यावरती नातू सुद्धा नसतील पंटूच असतील काही नातू असतील ते आता नववधीकडे झुकलेले असतील या सर्व मंडळींच्यामुळे ज्यांच्या ज्यांच्यामुळे संस्था उभी राहिली त्यांचे आभार मानून असलेल्यांचे मनापासून अभिनंदन करून या ठिकाणी थांबतो आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा